Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
टार्गेट अकॅडमीच्या व्यासपीठावर ज्ञान, कर्तृत्व आणि परिश्रमाचा गौरव, गुणवंत विद्यार्थ्यांसोबतच पालकांचाही सन्मान. शिक्षणाच्या ज्ञानयज्ञात मेहनतीची समिधा वाहून गुणवंत होण्याचा मान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सलामी दिली आहे उमरेडच्या टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्सने. टार्गेट अकॅडमी ऑफ सायन्सच्या वतीने 10वी व 12वीच्या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा विठोबा मंगल कार्यालयात नुकताच संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांच्या आईवडिलांसह सन्मान करणे ही परंपरा अकॅडमीने कायम राखली असून विद्यार्थ्यांच्या मेहनतीला मान्यता आणि प्रेरणा देण्याचा हा एक स्तुत्य उपक्रम ठरला. या कार्यक्रमात 12वीच्या विज्ञान शाखेतील शहरात प्रथम व नागपूर जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावणारा अनुज विलास तडेकर यास विशेष गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे प्रथमेश लांबट, गौरी भोयर, साहिल दडमल, अश्विनी बालपांडे, आर्या बल्लमवार, आसावरी देशमुख, आर्यन ठाकरे, प्रणव दुर्गे, स्वरा डेकाटे, रुद्राक्ष जिपकाटे, गौरी सहारे, पूर्वा कोहपरे, सुजल राऊत आदी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. 10वीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या स्नेहा जितू चुटे हिला गौरवण्यात आले. तिच्यासह सौम्या सोनकुसरे, सृष्टी भुजाडे, सक्षम देवतडे, प्रीतम चुटे, खुशी चव्हाण, भाग्यश्री पुंड, सिद्धी कुरेवार, लतिका आंबलकर, तेजस्वी पिल्लेवान, समर्थ हिंदोरिया, समीर राऊत, ओवी गावंडे, प्रथमेश चौधरी यांच्यासह एकूण 50 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून अशोक विद्यालयाचे उपप्राचार्य सतीश खर्चे, पाहुणे म्हणून आमदार संजय मेश्राम, माजी आमदार सुधीर पारवे, राजू पारवे तथा सामाजिक कार्यकर्ते सतीश चौधरी, टार्गेट अकॅडमीचे संचालक अतुल चौधरी व सुभाष येणूरकर यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली असून संजय गायकवाड यांच्या प्रभावी सूत्रसंचालनाने सत्कार सोहळ्याला विशेष रंगत आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहाय्यक शिक्षक निलेश नंदनवार, तुषार बुचे, मयुरी हटवार, प्रगती भुसारी, हंसा सोनकुसरे यांचे विशेष योगदान लाभले. पालक, माजी विद्यार्थी आणि नागरिकांचा उसळलेला प्रतिसाद हा अकॅडमीच्या विश्वासार्ह कार्याची साक्ष देणारा ठरला.
Hello check, hello check, hello, hello.